आज मी तुम्हाला इथे गारेगार पियुष कसं करायचं हे दाखवते. पियुष हा महाराष्ट्रातील एक जुना पदार्थ आहे. विस्मृतीत गेलेला पदार्थ म्हटलात तरी हरकत नाही. चवीला अतिशय उत्तम लागतो. आपण नेहमी लस्सी पितो किंवा ताक पितो, पण पियुष आपलं कधी केलं जात नाही. पण पियुष करायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही. अगदी 5 मिनिटात जे सगळे पदार्थ घरात असतील तर पियुष तयार होतं. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग आता असं हे पियुष कसं करायचं ते आता बघूया. त्याच्याकरता इथे 1 ग्लास ताक घेतलेलं आहे. ताक घेताना घट्ट ताक घ्यायचं, अगदी पातळ ताक घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे पिठी साखर घालतीये. ही पिठी साखर आहे ती आपल्या नेहमीच्या साखरेची बी केलेली नाही आहे, तर आपल्याकडे खडीसाखर असते, त्या खडीसाखरेपासून ही पिठी साखर तयार केलेली आहे. तुम्ही नेहमीची पिठी साखर घातलीत तरी चालेल. इथे 2 चमचे भरून पिठी साखर घातली आहे. 2 चमचे केशराचं दूध घालतीये. थोड्याशा दुधामध्ये केशर भिजवून ठेवलं होतं ते घालतीये कलर वासाकरता. ते लस्सी करत नाही होत तर पियुष करतोय. पियुष हे श्रीखंडापासून केलेलं असतं, तर त्याच्याकरता इथे मी श्रीखंड घेतलेलं आहे. हे मी घरीच केलेलं आहे. पाववाटीपेक्षा थोडं जास्त घालतीये. इथे मी प्लेन श्रीखंड घेतलेलं आहे. तुम्ही केशर वेलची श्रीखंड घेतलं तरी चालेल. आता श्रीखंड तर आपल्या घरी कायम केलेलं नसतं. अशा वेळी जो लहान आपला श्रीखंडाचा डबा विकत मिळतो ते विकतचं श्रीखंड वापरलं तर अजून पियुष जास्त चांगलं लागतं. पण बरेच वेळा आपण श्रीखंड करतो ते उरतं आणि नंतर मग आपल्याला ते खायला नको असतं. अशा वेळी तुम्ही त्याचं पियुष करा, अतिशय सुंदर लागतं. थोडी जायफळाची पूड, जायफळ घालायचंच, त्याच्यामुळे पियुष खूपच सुंदर लागतं. आणि थोडी वेलचीची पावडर. इथे 2 बर्फाचे क्यूब घालते मी. आपल्याला नेहमी वाटते बर्फ घातला की हे पातळ होईल, तर तसं होत नाही. बर्फामुळे थिकनेस येतो. आता हे सगळं एकदा मी मिक्सरमधनं फिरवून घेते. सगळं एकजीव होईपर्यंत, ब्लेंड होईपर्यंत मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. अजून थोडं श्रीखंड घालते. पाव ते अर्धी वाटी श्रीखंड घालायचं एक मोठ्या ग्लास ताकाबरोबर. आणि थोडं केशराचं दूध घालते. इथे चव बघून तुम्ही हवी असेल तर अजून साखर घालू शकता, पण मी तुम्हाला आता जे साखरेचं माप दिलं ते परफेक्ट आहे. आता पुन्हा एकदा मिक्सरमधनं फिरवून घेते. हे बघा, आपलं पियुष तयार झालेलं आहे. ह्याचा थिकनेस बघा, हे बघा चांगलं घट्ट झालेलं आहे.
जेव्हा आपल्याकडे उपवास वगैरे असतो, महाशिवरात्र, एकादशी, तेव्हा तुम्ही मुद्दाम हे पियुष करा. हे गारसुद्धा असतं. उपवासाच्या दिवशी आपण बरेच तेलकट तुपकट पदार्थ खाल्लेले असतात, ॲसिडीटी होते. तुम्ही असं पियुष केलं तर ते गार असतंच आणि ॲसिडीटी पण कमी होते. पियुष सगळीकडे मिळतंच, तरीसुद्धा हे मुंबईमध्ये जास्त फेमस आहे. म्हणून थोडेसे बदाम पिस्त्याचे काप घालायचे, थोडीशी गुलाबाची पाकळी घालते. या गुलाबाच्या पाकळ्या घरीच वाळवलेल्या आहेत. ह्याचासुद्धा माझा व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. गुलाबाच्या पाकळ्या ऑप्शनल आहेत. तर असं आपलं हे गारेगार पियुष तयार आहे. तुम्ही बघितलं असेल, करायला अजिबात वेळ लागत नाही. सगळं साहित्य आपल्या घरात असलं तर अगदी 5 मिनिटात आपण हे पियुष तयार करू शकतो. उन्हाळ्यात तुम्ही मुद्दाम करा, घरातली सगळी आवडीने पितील. मुलांना तर मुद्दाम त्यांच्या अभ्यासाच्या काळात असं पियुष करून द्या, मुलं एकदम खुश होऊन जातील.